MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पाहू शकता आपण आज आलेलो आहेत वडजी येथे. वडजी येथे एक वडजीतील रहिवासी आहेत विठ्ठल नारायण गायकवाड. त्यांच्या घरामध्ये पाहू शकता तुम्ही पाणी घुसलेलं आहे. जवळपास तीन ते चार फूट पाणी घुसलेलं आहे. विठ्ठल मामा, तुम्ही या संदर्भात काय सांगू शकता?
नमस्कार, मी वडजी गावचा रहिवासी आहे, विठ्ठल नारायण गायकवाड. ग्रामपंचायतच्या हलगर्जीपणामुळे माझ्या घरामध्ये तीन ते चार फूट सध्या पाणी घुसलेलं आहे. त्या पाण्याची ग्रामपंचायत सोयी बाहेर काही काढून दिली नाही. नळ्या टाकल्या तर नळ्या थोडंसं चेकअप झाले, ते ते चेकअप काढलं नाही, त्याच्यामुळं घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. ग ग्रामपंचायत वारंवार सांगून बी ग्रामपंचायत लक्ष दिलं नाही.
हा एम एस सी बीचा भोंगळ कारभार. रहिवासी असलेल्या इथं सदरील दुकानावरती हा पोल पडू शकतोय. तुम्ही बघू शकता पूर्ण खालून उचकलेला आहे तो.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.